ज्येष्ठा_गौरी आगमन व निरोप ही महाराष्ट्रातील एक अतिशय जुनी आणि भावपूर्ण परंपरा असून ती विशेषतः गणेशोत्सवाच्या काळात घराघरांत मोठ्या श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाने साजरी केली जाते. आणि या परंपरेचा उत्सवामध्ये एक स्वतंत्र गोडवा आहे, कारण गणेशाच्या आगमनानंतर थोड्याच दिवसांनी गौरी माताही आपल्या भक्तांच्या घरी येतात आणि दोन दिवस वास्तव्य करून पुन्हा निरोप घेतात. पौराणिक कथेनुसार गौरी म्हणजे पार्वती मातेला दिलेलं एक रूप असून ज्येष्ठा गौरी या तिच्या मोठ्या बहिणीच्या स्वरूपात मानल्या जातात आणि त्यांचे आगमन घराघरांत समृद्धी, वैभव, सौंदर्य, कौटुंबिक सुख आणि मंगलता घेऊन येतं असं मानलं जातं. त्यामुळे स्त्री शक्ती, मातृशक्ती आणि कुटुंबातील ऐक्याचा संदेश या उत्सवातून अधोरेखित होतो. परंपरेनुसार गौरींचं आगमन हे गणेशोत्सवाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी केलं जातं आणि त्या दिवशी महिला वर्ग विशेष तयारी करून देवीचं स्वागत करतो. मातीच्या किंवा धातूच्या दोन मूर्ती आणून त्यांना सुंदर वस्त्र, दागिने, फुलं याने सजवलं जातं आणि घरातील महिला वर्ग देवीच्या आगमनाच्या वेळी मंगल आरत्या म्हणतात. गौरी येते घरभर मंगल असा विश्वास असल्याने प्रत्येक घरात आनंदाचा माहोल असतो. महिलांनी घर सजवणे, रांगोळ्या काढणे, फुलं लावणे, सुपारी, हळद कुंकू, कलश आदींनी पूजनाची तयारी करणे ही प्रथा अजूनही निष्ठेने पाळली जाते. गौरी पूजन हे मुख्यतः सौंदर्य, वैभव आणि कौटुंबिक सुख यासाठी केलं जातं. महिला वर्गाने विशेषतः हळदी कुंकू समारंभ आयोजित करून परस्पर भेटीगाठी घेणे ही देखील या दिवसांची खासियत आहे. या माध्यमातून समाजातील स्त्रियांमध्ये ऐक्य, संवाद आणि परस्पर सहकार्याची भावना वाढीस लागते. अनेक ठिकाणी यासोबत पारंपरिक गाणी, भजने, स्तोत्र याचं आयोजन केलं जातं. सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं तर गौरी पूजन हे केवळ धार्मिक विधी नसून एक स्नेहसंमेलन असतं, ज्यामुळे शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यातील नातं बळकट होतं. विशेष म्हणजे घाटंजी शहरातही मोठ्या प्रमाणावर घराघरांत ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते आणि प्रत्येक घरात महिला वर्ग नवी उत्साहाने देवीचं आगमन करून पूजन करतो. या दिवसात घाटंजी शहरातील रस्त्यांवरून देवीच्या आगमनावेळी आनंदी वातावरण, मंगलध्वनी आणि भक्तिगीतांचा गजर अनुभवायला मिळतो. पूजनानंतर जेवणावळ्या आयोजित केल्या जातात, ज्या महत्त्वाच्या सामाजिक परंपरा आहेत, कारण या जेवणावळ्यांमुळे सर्व कुटुंबीय एकत्र जेवतात आणि स्नेहबंध वाढतात. महाप्रसादात खास करून पुरणपोळी, करंजी, मोदक, भाजी, आमटी, वरणभात असे पदार्थ तयार केले जातात आणि भक्तिभावाने बनवलेलं अन्न हे दैवी स्वरूपाचं मानलं जातं, ज्यामुळे घरात मंगलता, समाधान आणि ऐक्य निर्माण होतं. महिलांसाठी या दिवसात सजणे, अलंकार धारण करणे, परस्परांना साडी चोळी भेट देणे ही सुद्धा प्रथा आजही अनेक घरात जपली जाते.
गौरी निरोपाच्या वेळी देखील भक्तिभाव आणि प्रेमाची एक वेगळीच छटा दिसते, कारण देवीला आरत्या करून गाणी म्हणत पुढल्या वर्षी लवकर या अशी विनंती भक्त करतात. निरोपाचं वातावरण आनंददायी पण थोडं भावनिकही असतं, कारण दोन दिवस घरात वास्तव्य करून देवी निघून जाते. विसर्जन नदी, तलाव, विहीर किंवा कृत्रिम जलतरण टाक्यांमध्ये केलं जातं. आजच्या काळात पर्यावरणपूरक विसर्जनाला विशेष महत्त्व दिलं जातं, जेणेकरून निसर्गही जपला जाईल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर गौरीपूजन आणि महाप्रसाद सेवन यामुळे मनशांती लाभते. घरात सौख्य, समाधान नांदतं. स्त्री शक्तीची पूजा झाल्याने समाजात स्त्रियांना मान मिळतो आणि कुटुंबातील ऐक्य दृढ होतं. ही परंपरा भक्तांना निसर्ग, परंपरा आणि अध्यात्माशी जोडून ठेवते. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीतही ज्येष्ठा गौरी आगमन आणि निरोप हे क्षण भक्तांसाठी समाधान, आनंद आणि आध्यात्मिक ऊर्जा घेऊन येतात. म्हणूनच या उत्सवाला धार्मिक विधी न म्हणता श्रद्धा, भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचा उत्सव असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तसेच घाटंजीसारख्या शहरात आजही ही परंपरा अत्यंत निष्ठेने, आनंदाने आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. मित्रांनो, आपणास ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आमच्या टी सी एन या न्यूज चॅनल मीडियाला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. भेटूया लवकरच एका नवीन घडामोडींचा. तोपर्यंत आपली रजा घेतो. आजचा आपला दिवस मंगलमय ठरो. धन्यवाद.